पाटील बघ. म्हातारेक जोर इलो.
नमस्कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत लोणटर मानकरी चौगुले बंधू. सर्व तयारी चालू आहे.
लिंग मंगल
आपल्या देवाला नवस करून गेले होते.
हा, चालेल चालेल.
काय तर त्यांच्या लग्नाला झाली 10 वर्षे.
हा. हा, बरोबर.
त्यांना मूलबाळ काय नव्हतं.
हो.
तर जर आम्हाला मूलबाळ झालं तर ह्याच्या तुझ्या माडावर आम्ही गणपतीची मूर्ती आणू.
हा. नाही, इच्छा चांगली आहे.
पण पाटासारखं घेऊन झालो.
पाटार झालो.
पाटा कसं? हा.
सूर बरोबर आहात ना?
तुम्ही काय बघला पाटासारखं झालो आहे हो? पाटील मग काही बोलतोस तू?
सूर बरोबर नाही वाटतं.
हा? हा, पुढचा आता काय मुहूर्त काढा.
तुमचा मूर्त.
गणपतीचं आगमन हे होणार, पूजेचं गणपती कधी आणायचा काय ते सर्व मुहूर्त काढून द्या.
हा. हा. हा, हा. चालेल चालेल.
हा?
पण तुमचा लांबडं बघायचं की वाकडं बघायचं की वर्तुळ बघायचं की गोलाकार बघायचं?
आमचं वाकडं बघू नका.
हा.
तुमच्या शास्त्रात जे काय असेल ते बसवा.
मग लांबड्यात बघतो.
ठीक आहे, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं.
मग लांबड्यात बघतो.
बरोबर ना पाटील मामा?
तुला जे काही जमेल ना तसं बघ.
हे पकडा. 18 28 तारीख आहे.
हा.
बरोबर? 28 ही शुभ तारीख आहे.
हा.
आणि तिसरा महिना असल्यामुळे उत्तमच.
हो हो हो.
आणि 2024 आहे म्हणजे अतिउत्तम.
अतिउत्तम.
म्हणजे तिन्ही हे जे दिवस आहे, 28 दिवस, 28 हा दिवस आजचा म्हणजे तारीख, तिसरा महिना आणि 2024 म्हणजे उत्तमात उत्तम दिवस.
हा. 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 हा.
आता आपण बघूया.
काय गं, तुला पसंत आहे? हा मग.
भाद्रपद, बरोबर आहे, शुद्ध षष्टी.
हा. काकांना वाचून बोलता.
वाचून म्हणजे हे सगळं हे सगळं याच्यात लिहिलेलं आहे होय.
हा. पंचांगमध्ये लिहिलेलं आहे.
पंचांगात लिहिलेलं आहे.
हा, असं बोला.
ते मी माझ्या मनात सांगून काय उपयोग आहे?
हा.
बरोबर आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
तर आज तुम्ही
हा.
11 वाजून 45 मिनिटांनी गणपती आणू शकता.
हा, मग आता ते एक झालं, मुहूर्ताचं झालं.
हो.
आता पाटील मामा, मूर्ती सुंदर आणि सुबक मूर्ती कुठे भेटेल?
कोंड्याचा सारे.
कोंड्यांच्या?
ते कोंडे आहेत ना.
हा, रमाकांत कोंडे.
हा,
हा, ते आहे, ते फेसबुकवर लय असतात.
हो, त्यांच्याकडची मूर्ती जी एकदम सुंदर असते, सुबक असते.
हा. पण किंमतीच्या बरोबर?
किमती तुम्हाला सांगणार तशा.
हा.
हा.
मग आम्हाला नाही विचारायचं.
हा, त्याला विचारणार हो, पण मार्ग दाखवला तुम्ही, ते मी नाही.
ठीक आहे.
ओके, आता काका आणूया का?
हा. तुम्ही आणू शका. आता आपण आणा.
हो हो हो, मूर्ती आणतो. तुम्ही पण तुमची पण दहा एक माणसं असतील गावातली तर घेऊन या.
येतील ना, सगळी माझीच माणसं आहेत.
हा? हा?
सुंदर गदा ओ गदा गौरीच्या नंदना.
काय नाही थांबता, काय कळत नाही. एकदम सुंदर आहे.
आता आपण काय करूया बघा, मी पहिली स्वतःची आंघोळ करून घेतो.
हा हा, म्हणजे आंघोळ करूनच दिलास ना यार?
मी तुम्हाला पहिले सांगितलं की मी गोठ्यातनं आलो आहे, मी
हा
3 दिवसांनी एकदा करता.
पहिले आंघोळ करून घेतो. हा, त्याच्यासाठी आपण पहिलं सगळं आरती बिरती आणूया इकडे.
चालेल चालेल, मग तसं करा. साबण घेऊन आणलास ना?
हो हो, साबण वगैरे आणताय.
चला बघ बघ काका कसे आहे ते, एकदम पद्धतशीर ऑनलाईन जागच्या जागी आंघोळी.
एकदम आंघोळ 4 दिवसांनी.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हा उभा राहतो. हा तर बावडी करून घेऊया.
अरे बावडी खाली
आणि वा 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 वा, काय गोड गोड पाणी आहे, मधुर पाणी.
वा वा, त्या गणेश त्यांची कृपा.
गणेशाची कृपा, गणेशाची कृपा.
खरं खरं. पुढे
आता पाणी झालंय, मी आता आंघोळ करून घेतो.
हो हो, आंघोळ पहिले करून घ्या.
हो,
4-5 दिवसाचं शानबीन असेल ते जाऊ दे बाहेर. घ्या घ्या घ्या. अरे आंघोळी करी बट नारायणा
टाकून घ्या. हा, नेत्रांस पाणी लावा, नेत्रांस पाणी लावा, नेत्रांस पाणी लावा. लावू दे, तुम्ही पण लावा.
मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता
करता दुहारता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम सौभाग्याची, सर्वांगी सुंदर केलेली असा.
प्रमाण तुझी पूजा केलेली असा ती मानून घे.
होय होय, 5 हो,
त्यांच्या हातून काय चुकी झाली असा ती पायाखाली ठेव आणि त्यांना सुखात आनंदात ठेव आणि असाच वेल विस्तार वाढू दे.
होय.
गणपती बाप्पा.
उद्या चालून आलेला कार्यक्रम
हा, काय म्हणताय? हा कार्यक्रम आहे.
हा तुमचा ठेवला या लोकांनी ठेवला, या
अहो, आमचा कार्यक्रम आहे. हो, ठेवला.
पाटील मामा, जरा एक शंका, त्यांच्या डोक्यात लाईट आहे, त्यांची बिदागी तर जास्त नाही ना?
लोकांनी
आमची बिदागी जास्त आहे.
हा, हे खर्च किती केले तो बघ.
मग
हा
दिसत नाही.
गजऱ्याक एवढं खर्च हा.
खर्च तिथले आतले उयो पण पळून जाते ते लाईटिंगने. लाकू वाकू लाकू वाकू उयो म्हणतो खंय पळू मी, एकाच चावतोय पडला मग.
एक पण ऊन आहे केसात माझ्या, एक पण ऊन आहे.
हा हवात कशी मच्छरदानी लावलेली हवं. हा पटेल मग का जाऊ दे, तुमच्या बिदागीचा काय तर बोला.
तुमच्या बिदाई
बिदागी आम्ही जास्त घेतो, 10,000 रुपये, 10,000 रुपये.
हा काय तो कमी आहे.
10,000
कारण आमची पोरी, माझी पोरी आहेत ना, एकापेक्षा एक होत आणि एक दोन तर एकदम कवळे होत.
हा हा, काय म्हणतो, असू दे असू दे.
मग आता तिथे मुंबईसून होत.
वा वा वा. हो, तुमच्या 10 का 15 घ्या पाटील मामा. तुझा काय मत हा?
माझं मत काय, तुम्ही फुकट पैसा,
काय नाही ना, जा तू रागवच नको, तुझा चेहरा जरा रागासारखं वाटता.
मला काय करायचं?
ठीक आहे, ठीक आहे. होय, होय.
थांब, बरं, बरं, हाय करतोय, हाय.
ठीक आहे. हो. काय तुमचं नाव काय?
माझा?
होय.
चंपा.
हा, ठीक आहे. चल.
बोलो.
तुमचं नाव?
पूजा. या पूजा माझा पूजा.
या 10 पोराचा हाऊस दिसता.
अरे, माझी मोठी पोरगी हा.
त्याची हाडा बघ, खंय गेली ती.
अरे, आई पोरगी माझी. पूजा, हस जरा, हस.
फोटो काढून बघ ना. काय घ्या?
फोटो काढून.
हा? या केवढा वाटतं माहिती मग.
आता ये ना. आता जॅकलिन आहे, जॅकलिन.
बसून घाल इथे कोणतरी घेऊन जाईल. आणि कोण?
जॅकलिन, जॅकलिन ना.
हा, हा, वा.
या जॅकलिन हा.
ह्या बरा.
मग?
जॅकलिन बरी दिसता.
हा, ही जॅकलिन, जॅकलिन.
म्हणजे कोण तुमची कोण?
माझी पोरगी दुसरी.
बापसाच्या वळणार गेला वाटतं.
त्या माहित नाही कोणा वळणार गेला.
बापसाचा कलर घेतला असं.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पुढच्या हा, पर्स माझ्याकडे दिवा तुमची धावसं.
ओ, कतरीना.
होय?
कतरीना आता, कतरीना.
ह्या खायच्या कटली ना आणलं?
कतरीना. ही बघ, ही कतरीना.
वा.
हे बघ, एकापेक्षा एक माझी पोरी होत.
जबर, जबर. साडी एवढी वर कशी गेली?
हा.
तू साडीच बघणार होती का?
हा, आणि बघा.
अजून दोन होत ना.
संपलेच नाही?
नाही, नाही.
बोला, बोला, बोला.
ही 3 नंबर पोरगी.
खयची? तुझी?
माझीच, सगळे माझीच पोरी होत.
प्रोडक्शन किती?
आज बदल
पुरो संघ केलास की काय उभो? उघड्याचो.
सनी, ओ सनी.
काका,
हे बघ. ए, पाटील मामा.
काय?
पाटील मामा.
काका, तुका घाल तुझ्या.
अरे, सनी लिओन.
हा? ह्या लास्ट नंबर.
या बघ, सनी, सनी माझा.
या लास्ट असं.
हा, अजून या रवला.
जब्बार.
या सनी या.
दिसतच, म्हातारी दिसतच कडकी हस, पण काय या प्रोडक्शन?
मग एकापेक्षा एक नाही.
ह्याची ओळख काय करून दिलंस ना?
माझी मोठी पोरगी.
हा? मग नातवंडाबारी झाली असं ती.
नाही, नाही.
मग?
आज लगीन करूचा.
हा, बोलू. अजून?
मग?
त्याची लाकडा गेली वर.
तुमका दुसरा पालक जमतं का बघा ना.
हा, नको, नको.
रवला.
काका, तुका घाम कित्याक उठलो तेका बघून?
ओ, बडेमा. होय. शेवटची पोरगी माझी.
या कोण?
ऐश्वर्या.
दे बाय.
हे बघ, ऐश्वर्या आली, ऐश्वर्या.
वा, वा, वा.
लपता कित्या? बाय, ओ बाय.
लाजता ना?
पुढे, पुढे घेते का?
लाजता कित्या बाय? लाजणार की? हा, झाला.
हे माझे सहा पोरी आहेत.
अजून कोणाचं तर पाठव. जागा भरपूर हा.
आता कोण तयार नाही हा.
संपला ना?
हा.
ठीक आहे.
शेजाऱ्याची नाही ना?
नाही, नाही.
काका, एकदा नजर मारून बघ तू. तुझ्या पसंत आहे का कोण?
पाच म्हणता येईल तर सहा.
हा?
नाही, नाही, माका धरून सहा.
यांचो बापूस खाया.
बापूस माका नाही, माका बापूस
त्याची हाडा पडली असती. तो कसलो जगता आता कणमाचो? या एवढा बघून प्रोडक्शन.
पण आवडले, पोरी आवडले माझे.
पडता पडू दे, पाय पड पाय.
थांब, थांब, मी
तू विचार करू नको.
पाय पडून घे, पाय पडून घे, काय, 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 पाय, हा.
माझ्या पाठीक पाठ लावा, हात लावा.
कोणच्या? बरोबर हा. तुझ्या ही लाइटिंग खण गो, त्याला
त्याला पकड.
गणपती वळून दिसतोय याच्या.
लाइटिंग उयो बियो चिकटलेली असतील त्या पोराच्या जाती बरं. हा, बस.
चला, पाया पडा.
घाल, घाल, घाल. ह्या काय तर बरा, हा, दुसरं आणलं. ह्या ठेवलं होतं बघ. हा, तुका पण ह्या? ह्याचाच घे. एका काय शोभता?
हा, बस सावकाश सावकाश. आणि फुगडी घालताना जोशात येऊ नको, साडी प्रत्येकाला आपली सांभाळा. गेल्या वर्षी सारख्या गडबड करू नाव पडलं आयुष्याची मग फोटो येऊचो नाही, आमच्या तरी मोठो येत म्हणून ते.
नाही नाही. होय.
हा चालू.
आता पहिले आम्ही ना
हे लाजतो हे रो. हा जोडी धरा, ये जोडी पकडा.
पहिले खायची घेऊया.
जोड, तुम्ही जोड करा.
तुमचा काय असाल तर करा.
नाही नाही नाही, अबलक बाई ग, अबलक बाई ना, अबलक बाई ना.
जोडी पकडा जोडी. हा.
चालू. रेडी रेडी.
माझी पर्स सांभाळ,
पाटला भाऊ तू सांभाळ. पैसे बिशे असतील तर परत काय बोलताला की बा घे.
माझी लाईट सांभाळ. थांब, लाईटीचे बटन बंद कर. थांब,
सेल संपते परत गाव गाव आता.
रात्री गाव पुढच्या
चला.
बाईचा हिरवा शेला, अबलक बाईचा, बाईचा हिरवा शेला.
म्हातारेक जोर इलो.
कोण नाही, कोण नाही,
नाही बरोबर वांगतो.
बसा खाली, बाहेर बसा. हा.
स्टॅमिना खायचो.
ये, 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 ये.
बस, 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 बस. ये बा. हा काय हिसाब कसा पुढचा?
तुमची मिसेस कुठे आहे?
ठीक आहे.
मी आहे, मी आहे ना.
हा, ये.
मी येऊ?
तू नको, तू नको, अमावस्या नको. ही पौर्णिमा. तू हाय उभं राहा माझ्यासमोर.
हा.
या, बोला.
या, बोल जवळ या.
देवो सर्व कार्ये
हात जोडा, हात जोडा.
हा. झाली आता उत्तर पूजा झाली आहे. आता तुम्ही काय करा?
घरात जावा.
गणपती पोचवायचं बघा.
हा, चालेल.
हा? हा.
चल. सर्व ओके आहे ना?
ओके झालंय सगळं.
चला.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. गजानना बा गजानना, सांभाळ
आपल्या भक्तजना.
गजानना बा गजानना, सांभाळ आपल्या भक्तजना. गजानना बा गजानना, सांभाळ आपल्या भक्तजना. गजानना बा गजानना.